India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. डिस्कळ येथील मराठा एकता मित्र मंडळ देऊळ बॉईज, सर्वधर्म समभाव आणि एकतेचे जिवंत प्रतीक. बातमी येत आहे प्रतिनिधी संभाजी भोसले यांच्याकडून. डिस्कळ येथील महादेव मंदिर परिसरातील मराठा एकता मित्र मंडळ देऊळ बॉईज हे मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक ऐक्य, एकनिष्ठ आणि सर्वधर्म समभावाचे उत्तम उदाहरण ठरत आहे. या मंडळाची स्थापना सन 1990 मध्ये झाली. स्थापनेपासून आजपर्यंत या मंडळात विविध धर्म आणि समाजातील लोक एकत्रित येऊन कार्यरत आहेत. गणेशोत्सव हा सण या मंडळामध्ये केवळ धार्मिक उत्साहापुरता मर्यादित न राहता तो सर्व धर्मातील लोकांना जोडणारा एक सामाजिक बंध बनलेला आहे. प्रत्येक वर्षी गणेशोत्सवाच्या काळात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, समाज उपयोगी उपक्रम तसेच महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करून हा सण साजरा केला जातो. सर्व समाजातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे या उत्सवाला एक वेगळीच ओळख लाभलेली आहे. मराठा एकता मित्र मंडळ देऊळ बॉईज हे मंडळ केवळ सणापुरतेच मर्यादित नसून वर्षभर विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे नियोजन आणि आयोजन करत असते. सर्वांना एकत्र आणून कार्य करण्याची परंपरा आणि लोकांमध्ये एकोपा आणि बंधुता जपण्याची वृत्ती या मंडळाचे खरे वैशिष्ट्य आहे. आजच्या युगात धर्म, समाज आणि जातीपातींचे भिंती उभारल्या जात असताना हे मंडळ मात्र सर्वांना सोबत घेऊन एकी हेच आपले बळ हा संदेश देत आहे. त्यामुळे मराठा एकता मित्र मंडळ देऊळ बॉईज हे मंडळ परिसरातील सामाजिक सलोखा आणि ऐक्याचे जिवंत प्रतीक ठरलेलं आहे.